नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये स्वागत. आता होळी झाली आहे, उन्हाळा आला आहे, उन्हाळ्याचे ऊन चांगलं लागते तर शरीराला थंडावा देण्यासाठी आपण द्राक्षांचा ज्यूस बनवून घेतो आहे. हे बघा, आम्ही द्राक्ष बाग आमच्या बागामधून फ्रेश असे थॉम्सनचे द्राक्ष आणलेले आहे. त्याला गर कसं आहे तुम्हाला दाखवतो, म्हणजे त्याच्यात साखर किती ते लक्षात येईल आपल्या. हे बघा, असं असं गर आहे, त्याच्यामुळे द्राक्ष अतिशय गोड आहे, त्याच्यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारची साखर टाकण्याची गरज नाही. आणि द्राक्षांना पेस्टिसाईड जास्त मारलेले असतात, त्यामुळं ते द्राक्षांना आपण तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. द्राक्ष कट करून तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ आणि त्यानंतर आपण त्याचा ज्यूस बनवू. त्याच्यासाठी आपण थोडंसं चाट मसाला घेतला आणि मीठ घेतलेले. आपण कुठल्या प्रकारची साखर, दूध, पाणी काही टाकणार नाही, तसंच आपण त्याचा ज्यूस बनवू. आपण आपल्याला एक किलो द्राक्ष घेतले, ते स्वच्छ तीन पाण्याने धुवून घेऊया. त्याला पेस्टिसाईड मारलेला. या बाजारात मिळणाऱ्या केमिकल त्या केमिकलच्या ज्यूस पिण्यापेक्षा या असेच आपल्या घरचे द्राक्षांचं ज्यूस बनवा किंवा विकत घेऊन सुद्धा हे परवडतं. हे बघा, हे द्राक्षाचं द्राक्ष आपण मधोमध असे कापून घेतले, दोन तुकडे करून घेतले त्याचे, आणि ते आता मिक्सरला लावून आपण फिरून घेऊया. आणि याच्यात के कुठल्या प्रकारचं केमिकल नसल्यामुळे हे द्राक्षे शरीरास अतिशय पोषक असतात आणि शरीराला थंडावा देतात. त्याच्यामुळं तुम्ही बाहेरचे <clears throat> बाहेरचे ज्यूस किंवा थंड पिण्यापेक्षा या द्राक्षाचा ज्यूस एक वेळेस जरूर करून बघा आणि पिऊन बघा. तुम्हाला जो ज्यूस करून घेतला होता तो आता आपण टाकून घेऊया चाळणीमध्ये. व्यवस्थित असं दाबून घ्यायचं आहे आणि ते ज्यूसचं पूर्ण पाणी काढून घ्यायचं आहे. हे बघा, हे बघा, आता दुसऱ्या वेळेस द्राक्ष राहिलेले द्राक्ष तुकडे ते फिरून घेतले मिक्सरला. हे बघा, आपण त्याचा बी एकदा चमच्याने व्यवस्थित प्रेस करून त्याचा ज्यूस काढून घेऊ, रस काढून घेऊ. हे बघा, आता आपण द्राक्षाचा ज्यूस करून घेतला आहे. आता ते ग्लासमध्ये आपण हे बघ टाकून घेऊया. प्रत्येक वेळेस आपणच टेस्ट करतो, आता दुसऱ्यांना बी टेस्ट करतो. थोडंसं सजून घेऊया. हे बघ, अशी द्राक्ष लावायची घेऊया. हे बघ, थोडं थोडं थोडा चाट मसाला याच्यात टाकला, ते थोडा याच्यात याच्यात अशा प्रकारे चाट मसाला टाकून घ्यायचा आहे. हे बाई, पुदिन्याचे पानं. बच्चे कंपनी
अति अतिशय भारी,
अतिशय भारी. एक वेळेस करून पाहायचं का पिऊन पाहायचं?
बघा.
कसं आहे रे राजवीर, कसं आहे? छान आहे ना? कसा लागतो? हां, कसा लागतो हो मारकरी?
हा, चांगलं लागलं.
कसा लाग कसा लागला? चांगला लागला ना? तिघांनी टेस्ट. आता मी एकदा तर चव घेऊन बघतो.
अतिशय भारी असा हा द्राक्षाचा ज्यूस आपला झालेला आहे. तुम्ही बाजारात मिळणाऱ्या केमिकलपेक्षा हे ज्यूस एकदा जरूर करून बघा. आणि आमच्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार.